दरम्यान अलमट्टी धरणाच्या उंचीविरोधात Sangli-kolhapur महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूरच्या उदगाव इथल्या टोल नाक्यावर सुद्धा हे आंदोलन करण्यात आलंय. अलमट्टी धरणाची वाढवण्यात येणारी उंची रद्द करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर उदगावच्या टोल नाक्यावर प्रचंड असा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
उंचीबाबत कर्नाटक सरकारच्या चुकीच्या धोरणाबाबत आज अंकली उदगावच्या सीमेवर आंदोलन करण्यात आलं, चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्ये अलमट्टीच्या उंचीमुळे पाण्याच्या फुगवट्यामुळे महापूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वी अनेक वेळा महापूर आलेला आहे, यामुळे शेतीचे नुकसान झालेले आहे आणि नागरी वस्तीचे प्रचंड नुकसान झाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. पण अलमट्टीच्या उंचीबाबत महाराष्ट्र सरकारने अद्यापही कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे. याबाबत कोणताही पत्रव्यवहार केलेला नाही आहे. पण सांगली आणि कोल्हापूर येथील बाधित शेतकरी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आवाज उठवून आज चक्काजाम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. रस्त्यावरची लढाई आता सुरू झालेली आहे. याबाबत महाराष्ट्र सरकारने योग्य तो पाठपुरावा करावा आणि या वाढलेल्या उंचीबाबत विरोध करावा अशी या आंदोलकांची मागणी आहे. पण कर्नाटक सरकारने पर्यावरणाची पूर्ण परवानगी नसताना उंची वाढवल्याचे निदर्शनास आलेले आहे. यामुळे शेतकरी आंदोलक हे मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचे दिसून येत आहेत आणि सध्या अंकली येथील उदगाव पुलाजवळ टोल नाक्याजवळ चक्काजामसाठी मोठ्या प्रमाणात बाधित शेतकरी आणि नेते मंडळी कोल्हापूर आणि सांगलीमधील आजी माजी खासदार, आमदार आणि नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. Cameraman Sharad Satpute, NDTV Marathi, Sangli.